नमस्कार प्रेक्षकांनो, आजचा भाग एकदमच खास आहे. कमळी ह्या मालिकेत आपल्याला आता नवीन वळण आलेलं दिसणार आहे, कारण देवी आईच्या यात्रेत होणार आहे राजन आणि सरोजा यांची अनपेक्षित भेट आणि त्याचबरोबर कामिनीचा कपटी प्लानसुद्धा सुरू होणार आहे. गावात देवी आईची यात्रा रंगात असलेली आहे आणि डमरूचा आवाज, फुलांचा सुगंध, आरतीचा जयघोष आणि सगळीकडे भक्तांची गर्दी. लहान मुलं खेळणी विकत घेतायत आणि स्त्रिया देवी आईंचे फोटो आणि प्रसाद घेतायत. ह्या यात्रेत सगळंच गजबजलेलं आहे, पण ह्या गर्दीमध्ये काही लोकांच्या मनात मात्र वेगळीच वादळं सुरू आहेत. राजन गर्दीतून चालत जातो आणि तो देवी आईचा फोटो विकत घेत एक दुकानामध्ये उभा असतो. तेवढ्यातच त्याची नजर समोरच्या दुकानात जाते. समोरच्या दुकानात सरोजा उभी आहे आणि ती प्रसादाच्या वाट्या घेत असते, देवी आईचं नाव घेत असते आणि इकडे राजनचा श्वास अडखळतो आणि त्याला दिसते ती सरोजा, म्हणून त्याला आश्चर्याचा धक्का बसतो. राजन हळूच आवाजात म्हणतो, सरोजा. सरोजा धबकते आणि मागे वळते आणि दोघेही जण एकमेकांसमोर येतात. क्षणभर सगळंच थांबतं, फक्त त्यांच्या नजराच बोलत असतात. सरोजा पण चकित होते आणि म्हणते, राजन तू इथे? राजन म्हणतो, देवी आईच्या यात्रेत तुला भेटेल असं स्वप्नातही वाटलेलं नव्हतं. सरोजा म्हणते, मी पण विचार केलेला नव्हता की इतक्या वर्षानंतर पुन्हा आपली भेट होईल. ह्याच गर्दीमध्ये थोड्या अंतरावरती कमळीसुद्धा यात्रेतच असते, पण तिला काहीच कल्पना नसते की समोर काय चाललेलं आहे. ती देवी आईला नमते आणि मनात विचार करते आणि ती कमळी मनामध्ये बोलत असते, देवी आई, काहीतरी मोठं घडणार आहे असं आज मला वाटत आहे आणि काहीतरी वेगळंच वातावरण जाणवतं आहे. तर त्याचवेळी गर्दीतून कामिनीसुद्धा फिरत असते आणि ती अचानक राजन आणि सरोजाला एकत्र बघते. तिच्या चेहऱ्यावरती कपटी स्मित असतं. कामिनी मनामध्ये विचार करते की हे दोघं पुन्हा भेटले आणि पुन्हा भेटले नाही, जर हे एकत्र आले तर माझं सगळं संपेल आणि ही यात्रा नाही, माझ्या गेमची सुरुवात आहे, असं ती मनामध्ये म्हणत असते. ती लगेच मोबाईल काढते आणि तिच्या माणसांना फोन करते आणि कामिनी म्हणते की त्या गर्दीत थोडा गोंधळ निर्माण कर आणि मला हे दोघं पुन्हा कधी भेटू नयेत असं हवं आहे, असं ती तिच्या माणसांना सांगते. राजन आणि सरोजा देवी आईच्या आरतीकडे जातात आणि आरती सुरू असते. सगळीकडे जयघोष, अचानक वारा जोरात वाहतो आणि दिवे पण विझतात आणि गर्दीचा गोंधळ उडतो. त्या गोंधळात सरोजा देवीच्या मूर्तीसमोर कोसळते आणि लोक पण किंचाळतात.
राजन म्हणतो, सरोजा सरोजा डोळे उघड. कमळी, अरे देवा, आईला काय झालं असेल? कामिनी खोटं खोटं रडत असते आणि देवी आईच्या चरणातच कोसळलेली. हे सगळं साधं नाही, पण तिच्या चेहऱ्यावरती एक कपटी हसू उमटलेलं आहे जे कुणालाच दिसत नाही. राजन सरोजाला उचलतो आणि राजन म्हणतो, कोणीतरी रुग्णालयात जायचं मदत करा ना. ऋषी आणि कमळी धावतच येतात आणि तेही मदत करतात. कमळी म्हणते, देवी आई काहीही सांगू नकोस आणि काहीतरी सांगू पाहते, ही भेट साधी नाही. ऋषी म्हणतो, कमळी मला पण तसंच वाटत आहे, काहीतरी मोठं गुपित लपलेलं आहे. कामिनी दूर जाऊन उभी राहून हे सगळं बघत असते. कामिनी मनामध्ये विचार करते, राजन तू विचार करतोय की देवाने तुला सरोजा परत दिलेली आहे, पण खरा खेळ अजून बाकी आहे आणि हा खेळ मीच संपवेल. इकडे रुग्णवाहिका येते आणि सरोजा अर्धवट शुद्धीमध्ये कुजबजलेली असते. सरोजा मनामध्ये विचार करत असते आणि राजन काही लोक आपल्याला एकत्र येऊ देणार नाहीत असं ती म्हणत असते. तेवढ्यात राजन चकित होतो आणि म्हणतो की काय म्हणाली सरोजा, कोण लोक, कोण लोक? पण सरोजा पुन्हा शुद्ध हरवते. राजन तिचा हात घट्ट पकडतो. राजन म्हणतो, ह्या वेळेला मी तुला जाऊ देणार नाही सरोजा. त्यावेळेला देवी आईच्या यात्रेत सुरू झालेली ही भेट आता बनणार आहे का सत्य उलगडण्याची वेळ? आणि कामिनीचा पुढचा कपटी डाव काय असेल? राजन आणि सरोजाचं नातं पुन्हा जुळेल का? आणि कमळीला देवी आईने दिलेला संकेत नक्कीच खरा ठरेल का? हे सगळं बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.